मधून एक धक्कादायक बातमी आहे. Latur मध्ये एच I V बाधित सतरा वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. हासेगाव सेवालयातील कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर येते आहे. औसा पोलीस ठाण्यात गुन्हा वर्ग करण्यात आलाय. गुन्हा वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर Latur च्या हासेगाव येथील सेवालयातील एका सतरा वर्षीय एच I V बाधित तरुणीवर सेवालयातीलच एका कर्मचाऱ्यानं लैंगिक अत्याचार केल्याची ही धक्कादायक घटना समोर येते आहे. पीडित मुलगी सेवालयातून सुट्टी घेऊन धाराशिव जिल्ह्यात आजी आजोबांकडे गेल्यानंतर ही सर्व बाब उघडकीस आलेली आहे. तर पीडित मुलीनं गर्भपात केल्याचं देखील समजतंय. पीडित तरुणीनं दिलेल्या तक्रारीवरून सुरुवातीला धाराशिवच्या ढोकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर आता Latur च्या औसा पोलीस ठाण्यात हा गुन्हा वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं औसा पोलिसांनी सांगितलंय. अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी आहे. एच I V बाधित सतरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. औसामधली ही संपूर्ण धक्कादायक घटना आहे आणि या संदर्भात गुन्हा वर्ग करण्याचं काम सुरू आहे. अधिक अपडेट घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke आपल्यासोबत जोडले गेले आहे. अजय, अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक अशी ही बातमी, काय अधिक माहिती आहे?
प्रणिता, आपण जर पाहिलं तर Latur च्या औसा तालुक्यातील हासेगाव या एच I V बाधित मुलांचं जे त्या ठिकाणी वसतिगृह आहे त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. मागच्या दोन वर्षापासून त्याच वसतिगृहामधला कर्मचारी असलेल्या महामुनी नावाच्या व्यक्तीने माझ्यावरती बलात्कार केला असल्याची तक्रार धाराशिवच्या ढोकी पोलीस स्टेशनमध्ये पीडित मुलीने दिली होती आणि त्याच्यानंतर हा गुन्हा जो आहे तो Latur च्या औसा पोलीस ठाण्यामध्ये आता वर्ग करण्यात केला जातोय. परंतु आपण एकंदरीत जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि <clears throat> वास्तविक पाहता मुलीचा सुद्धा या सगळ्या बलात्काराच्या नंतर मुलीचा गर्भपात सुद्धा Latur च्या एका खासगी रुग्णालयात केल्याचं सुद्धा मुलींना सांगितलंय आणि त्याच्यामुळं एकंदरीत शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. त्याबरोबरच मुलींना स्वतः पोलिसांना सांगताना हे सांगितलंय की सेवालयातील अन्य काही मुलींवर सुद्धा अशा पद्धतीने अत्याचार झाले असल्याचं सांगितलेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर ही सेवालय नावाची जी संस्था आहे या हासेगावच्या संस्थेला अत्यंत नामांकित असे पुरस्कार मिळालेले आहेत आणि याचा गाजावाजा सुद्धा होतोय. एच I V बाधित मुलांचं हे घर आहे. एच I V अर्थात happy indian village असंही या या ठिकाणी शिक्षण घेत असलेल्या या ठिकाणी या संस्थेला पुकारलं जाते. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर.
नक्कीच, त्यामुळे धक्कादायक हा प्रकार सगळा समोर येतोय. अजय, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.